असं म्हणतात, साप भुकेपोटी स्वतःच्याच पिल्लांना खातो. तसंच काहीसं महाराजामध्ये. निथिलन स्वामीनाथन दिग्दर्शित महाराजा हा सिनेमा एक रिव्हेंज स्टोरी आणि त्याच्या पलीकडेही बरंच काही आहे. महाराजा आपल्याला चक्रावून टाकतो, माणसाला आतून हलवून टाकतो. तो माणसाचं माणूसपण उघड्या नगड्या पद्धतीने मांडतो आणि क्लायमॅक्स बद्दल तर काय बोलू, डोकं सुन्न करणारा क्लायमॅक्स. एका महिन्यापूर्वी थिएटरमध्ये आलेल्या महाराजाला फारसा कोणी भाव दिला नाही, पण नेटफ्लिक्सवर आल्यापासून सगळेजण याच सिनेमाबद्दल बोलतायत. एवढी हाईप का होते या सिनेमाची, सांगते या व्हिडिओतनं. नमस्कार, मी रसिका आणि तुम्ही बघताय lagavbatti. Video सुरू करण्यापूर्वी एक वॉर्निंग, यामध्ये काही रेफरन्स सांगण्यासाठी सिनेमातल्या काही गोष्टींचे स्पॉइलर द्यायला लागणार आहेत, त्यासाठी मनापासून सॉरी. पण स्पॉइलरच्या पलीकडे जाऊन हा सिनेमा कसा आणि किती सुंदर बांधलाय हे ऐकून तुमची सिनेमा बघायची इच्छा दुपटीने वाढेल आणि यातून कोणाचाही रसभंग होणार नाही याची गॅरंटी माझी. आणि शेवटच्या पाऊण तासात काय घडतंय हे मी अजिबात सांगणार नाहीये, सो रिलॅक्स. चला सुरुवात करूया. सिनेमाच्या टायटल क्रेडिटमध्येच दिसतं की सिनेमा विजय सेतुपतीचा 50वा सिनेमा आहे. vijay sethupathi हा माणूस साऊथ सिनेमात आपल्या अभिनयाने लोकांना येडं करतोच आहे. आता फर्जी, मेरी क्रिसमस अशा हिंदी प्रोजेक्टमध्ये झळकत त्याने पॅन इंडिया ऑडियन्सही तयार केलाय. भले हिंदी भाषा जरा तोडकी मोडकी असेल, पण अभिनयाचा दर्जा A1 आहे. या माणसाच्या डोळ्यात काहीतरी जादू आहे. एका क्षणात त्याच्या डोळ्यात भीती दिसते, रडू येतं, तर दुसऱ्या क्षणात त्याचे डोळे खुनशी होतात. त्याच्यासारख्या एवढ्या वर्सटाईल कलाकाराला एरवीच कोणताही बिग बजेट सिनेमा मिळाला असता, पण आपला 50वा सिनेमा म्हणून या कथेची निवड त्याला करावीशी वाटली. असा सिनेमा जो कमी बजेटचा आहे, एवढ्या गुंतागुंतीचा आहे, यावरूनच विषयाचं गांभीर्य लक्षात येतंय. यातला vijay sethupathi म्हणजे आपल्या मुलीवर जीवापाड प्रेम करणारा, ती म्हणेल ते सगळं ऐकणारा महाराजा एरवी विलनचाही गळा कापायचं काम भयंकर पद्धतीने करू शकतो. अंडरप्ले म्हणतानाही प्रश्न पडेल इतका विजय सेतुपतीचा चेहरा निर्विकार असतो. तो निरागस वाटू शकतो आणि भयंकर विकृतही वाटतो. दिग्दर्शक निथिलन स्वामीनाथननी नॉन लिनियर पद्धतीने म्हणजे कोणताही साचा न वापरता कथा पटकथा मांडलेली आहे. रेप विक्टिमकडे कोणत्या पद्धतीने समाज बघतो याचा आरसा त्यांनी दाखवून दिलेला आहे. सिनेमाचा एक एक शॉट इतका विचारपूर्वक मांडलेला आहे की सुरुवातीला अंताक्षरीचा एक सीन होतो, त्यातल्या गाण्याचा रेफरन्स आपल्याला पुढे सिनेमात अनेकदा नकळतपणे जाणवतो. त्या अंताक्षरीच्या सीनमध्ये खरं तर असंबद्ध बडबड बाकी काही नाहीये. सुरुवातीला सिनेमा सुद्धा असाच विचित्र आणि असंबद्ध वाटतो. फर्स्ट हाफ आपल्याला प्रचंड कोड्यात पाडतो. नेमकं काय चाललंय, कोणत्या रिव्हेंज विषयी बोलणं चाललंय काहीच कळत नाही. महाराजा एक न्हावी आहे. आपलं घर, काम आणि आपली टीनेजर मुलगी याच्या भोवती त्याचं आयुष्य फिरतंय. घरात देव्हाऱ्याच्या खाली हळदी कुंकू वाहिलेली त्याची ॲल्युमिनियमची एक कचरा पेटी आहे, तिचं नाव आहे लक्ष्मी. लक्ष्मी चोरीला गेल्याची तक्रार करायला महाराजा पोलीस स्टेशनमध्ये येतो, पण पोलीस त्याची टर उडवतात. महाराजा काही केल्या पोलीस स्टेशन सोडायला तयार होत नाही. आपली लक्ष्मी शोधायला 5 लाखांची लाच द्यायची सुद्धा त्याची तयारी असते. त्या लालसेनी पोलीस लक्ष्मीला शोधायला तयार होतात आणि ती शोधता शोधता अनेक रहस्य समोर यायला लागतात.
सेतुपतीचं पात्र महाराजा पोलिसांना एका कचऱ्याचा डबा हरवल्याची तक्रार का घ्यायला सांगतोय आपल्याला हेच कळत नाही. माझं नाव महाराजा आहे, माझा एक सलून आहे, मी चोरीची तक्रार द्यायला आलोय. माझ्या घरातून माझी लक्ष्मी चोरीला गेली आहे. माझी मुलगी कॅम्पवरून आल्यावर पहिल्यांदा लक्ष्मीबद्दलच विचारेल, त्यामुळे तुम्ही काहीही करा पण प्लीज माझ्या लक्ष्मीला शोधून आणा. तुम्हाला मी हवे तेवढे पैसे देईन. तुम्ही हिची केस सीबीआयला द्याल का, असं vijay sethupathi म्हणतो. मग पुन्हा तीच गोष्ट रिपीट करायला लागल्यावर पोलीस त्याला कानाखाली मारतात. पण याच लक्ष्मीनी एकेकाळी त्याच्या मुलीचे प्राण वाचवलेले असतात, त्यामुळे त्याच्यासाठी लक्ष्मी म्हणजे तो कचऱ्याचा डबा खूप महत्त्वाचा असतो आणि त्याचं तो सारखं सारखं वर्णनही करत असतो. चोरांबद्दल काय लक्षात आहे असं विचारल्यावर महाराजा सांगतो, फारसं काही नाही पण एकाच्या पाठीवर कान आहे. हे एवढं कन्फ्यूज करणारं आहे की तुम्हाला यासाठी सिनेमा बघायलाच लागेल. हे सगळं सुरू असताना सिनेमाच्या मध्यावर एंट्री मारून अनुराग कश्यप विजय सेतुपतीला टफ फाईट देताना दिसतो आणि आपल्याला दिसते सिनेमाच्या विलन सेल्वमची गोष्ट. हा विलन आहे अनुराग कश्यप. आजवर गँग्स ऑफ वासेपूर वगैरे सारख्या कल्ट सिनेमांचा दिग्दर्शक म्हणून फेमस असलेला अनुराग तेवढाच सुंदर अभिनय करतो हे यातनं जाणवतं. सिनेमाचा क्लायमॅक्स तर अंगावर येतोच आणि त्याचं महत्त्वाचं कारण अनुराग कश्यप सुद्धा आहे. का हे सिनेमा तुम्हाला बघितल्यावरच कळेल. तर हा चोर लोकांच्या घरातून सोनं पैसे चोरी करून न्यायचा, घरातल्या सगळ्यांच्या मुसक्या आवळायचा, चोरी करून त्यांच्यासमोर जेवायचा आणि घरातल्यांना संपवून निघून जायचा. एका गैरसमजामुळे महाराजा आणि सेल्वम कसे जोडलेले आहेत हे आपल्याला सिनेमाच्या सेकंड हाफमध्ये कळायला लागतं आणि पार डोकं आउट होतं. सिनेमा कधी वर्तमानात चालू आहे कधी फ्लॅशबॅकमध्ये जातोय हेच कळत नाही. तुकड्या तुकड्यांमध्ये सिनेमा दाखवला जातो. बऱ्याचदा असं होईल की तुम्हाला वाटेल या दृश्यानंतर या सीनचा काय संबंध आहे. तुम्ही जितका प्रयत्न कराल सिनेमा प्रेडिक्ट करायचा तेवढा सिनेमा तुम्हाला चकित करतो. पुढे काय होईल याचे कितीही अंदाज बांधले तरी शेवटपर्यंत ते चुकलेले असतात. हा एक प्रो टिप अशी की सिनेमा सुरू होण्याआधी वॉशरूम ब्रेक किंवा इतर काही करायचं असेल तर करून घ्या, कारण सिनेमाच्या मध्ये थांबून उठून जायची शक्यता टीमनी ठेवलेलीच नाहीये. तुम्ही सिनेमात एक जरी फ्रेम मिस केली तरी पुढची कडी जुळत नाही, त्यामुळे तुम्ही एकदा का हा सिनेमा पाहायला बसलात तर जागेवरून उठू शकत नाही. या सिनेमात फक्त एक विलन नाहीये तर खूप आहेत. त्यातला एक फक्त अनुराग आहे ज्याच्या कॅरेक्टरची बॅक स्टोरी आपल्याला दिसते. पण दिग्दर्शक आणि पटकथाकारांनी मुद्दामूनच काही रेफरन्स असे ठेवले आहेत की सिनेमा संपल्यानंतर तुम्हाला आत्मपरीक्षण करायला भाग पडतो. सिनेमातली अजून एक जमेची बाजू म्हणजे यातले सिम्बॉलिझम, अर्थात उपहास किंवा उपमा. समाजाची बलात्कार या गोष्टीकडे बघायची मानसिकता या छोट्या छोट्या उपहासातनं जाणवते. महाराजा वारंवार कचऱ्याच्या डब्याचा उल्लेख करत असतो तेव्हा जाणवतं की आजही समाजात रेप विक्टिमकडे एक निरुपयोगी वस्तू किंबहुना कचरा किंवा त्यापेक्षाही तुच्छ म्हणून पाहिलं जातं.
बलात्कार हा कोणासाठी फक्त सेक्शुअल ऍक्टिव्हिटीचा भाग नसतो, तर स्वतःचा खोटा पुरुषार्थ किंवा पॉवर सिद्ध करायचा एक मार्ग असतो आणि अशाच गोष्टींना चूक म्हणून सोडून द्यावं अशी त्यांची अपेक्षा असते. आणि अशाच विक्टिमना न्याय मिळण्याची तर गोष्ट सोडूनच द्या, त्या फक्त कायद्याच्या कचाट्यात अडकतात. आधी तक्रार करायला पोलीस स्टेशनच्या चकरा मारण्यात त्यांचं आयुष्य जातं, मग कोर्टाच्या वारंवार पडणाऱ्या तारखांना हजेरी लावण्यात. बलात्कार झाला म्हणजे बाईचं आयुष्य संपलं, आता यातून ती उभारूच शकत नाही आणि तिने यातनं बाहेर यायचा प्रयत्न केला तरी समाज तिला नको असलेल्या आठवणी पुन्हा पुन्हा आठवून देतो, हे आपण पाहिलेलं आहे. पण या सिनेमात आपल्याला सगळंच वेगळं घडताना दिसतं. पीडितेकडे असलेला आत्मविश्वास आपल्याला भारावून टाकतो. पोलिसांचा सुद्धा एक पॉझिटिव्ह अप्रोच आपल्याला सिनेमात शेवटी दिसून येतो. फर्स्ट हाफमध्ये एका नागामुळे सेतुपतीच्या पात्राला झालेला साक्षात्कार असेल किंवा इलाय राजा महाराजा असे काही रेफरन्स सुरुवातीला आपल्याला कळत नाहीत, पण एक एक कडी जोडायला लागल्यावर सिनेमाचे पत्ते उलगडतात. किंबहुना टीमने आधीच ते पत्ते आपल्या समोर ठेवलेले असतात, फक्त आपल्याला ते कळायला एक एक मिनिट नीट लक्ष द्यायला लागतं. आणि जेव्हा सगळं चित्र समोर येतं, आपल्याला सगळं कळतं, तेव्हा करायला उरते ती फक्त तारीफ. सिनेमा खरं तर एक सरळसोट स्टोरीमध्ये संपवता आला असता. एक रेप झालेली मुलगी, तिचा चिडलेला बाप आणि अख्ख्या सिनेमाभर सुरू असलेला त्याचा बदला. पण नाही, नॉन लिनियर पद्धतीने तुकड्या तुकड्यात बनवलेला हा सिनेमा जास्त प्रभावी ठरलाय. एका सीनची कडी तर कधीतरी शेवटी उलगडते आणि डोकं बधीर होतं. सिनेमा संपल्यावर खरं तर तो प्रेक्षकांच्या डोक्यात सुरू झालेला असतो आणि पुढचे अनेक दिवस तो घोळत राहतो. नावानी महाराजा असलेला हा माणूस शांत आहे, करारी आहे, संसारी आहे, प्रेमळ आहे, पण तो सगळ्यांची चांगला वागायला जातो आणि त्याचं आयुष्य बदलतो. You are a total waste असं वारंवार त्याला सिनेमात ऐकवलं जातं. काम व्हावं म्हणून तो मुकाट्यानी अगदी लाचार होऊन जगायला लागतो आणि तो इतका साधा असतो की आपल्याला चिडायला लागते. कोणाच्या लफड्यात पाय न घालणाऱ्या याच माणसाबाबत एवढी मोठी ट्रॅजेडी होते की त्याला आपला शांत स्वभाव सोडून रौद्र अवतार धारण करायला लागतो. सिनेमाच्या शेवटच्या अर्ध्या तासात तर vijay sethupathi एवढा बाप कलाकार का आहे हे आपल्याला दिसून येतं. सिनेमा प्रामुख्याने सेतुपती आणि कश्यप या दोघांचा आहे. बाकी इन्स्पेक्टर झालेल्या नटराजन सुब्रमण्यम, मालविका मोहनदास आणि ज्योतीच्या भूमिकेत असलेली सचना नामिदास यांनी अक्षरशः कमाल केली आहे. ज्योतीचे डायलॉग कमी आहेत, पण तिच्या इमोशननी तिने लोकांच्या डोळ्यात पाणी आणलंय. महाराजा सिनेमाचा क्लायमॅक्स बघून इन्सेंडाईज आणि ओल्ड बॉय या सिनेमाशी त्याची तुलना केली जाते. प्रत्येक सिनेमाच्या शेवटी आपल्याला काहीतरी मिळतं, कधी आनंद, कधी निराशा, कधी शिकवण, पण हा सिनेमा तुम्हाला आतून हलवून टाकतो. खरंच माझी काय किंमत आहे या जगात हे विचार करायला भाग पाडतो. प्रत्येक जण त्रस्त आहे, पण एखाद्याची रिव्हेंज स्टोरी तुम्हाला एवढी अंतर्बाह्य हलवून टाकू शकते हे अनुभवण्याचा हा प्रवास आहे. पिक्चरच्या सुरुवातीला जो साप दाखवलाय तो नेमका का दाखवलाय याचा रेफरन्स तुम्हाला सिनेमाच्या शेवटी कळेल, जेव्हा अनुराग कश्यप रडताना दिसतोय. हे सगळं ऐकून तुम्हाला वाटत असणार आहे की आता महाराजा सिनेमा बघायलाच हवा, तो नक्की बघा. यातली विजय सेतुपतीची ॲक्टिंग बघितली तर तुम्हाला लक्षात येईल की त्याने त्याचा 50वा चित्रपट म्हणून महाराजाचीच निवड का केली असेल. तुम्हाला या सिनेमाबद्दल काय वाटतंय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी lagavbatti चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.